नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण एक नवीन अपडेट पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात ती अपडेट आहे. हा SMS आला तरच पैसे मिळणार. तर पाहूया त्या SMS विषयीची माहिती. तर सरकारकडनं तुम्हालाही हा SMS आला असेल तरच तुम्हाला ह्या योजनेचे पैसे मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची राज्यात चांगलीच चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील लाभार्थी महिलांना प्रत्येक महिन्याला 1,500 रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. राज्य सरकारने या योजनेसाठी काही अटी ठेवल्या होत्या, तर यासाठीचा व्हिडिओ आपण अगोदर बनवलेला आहे, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तर राज्यभरात आत्तापर्यंत 1.5 कोटीपेक्षा जास्त महिलांचे अर्ज पात्र ठरल्याची माहिती समोर येत आहे. पण तरीही योजनेसाठी अद्यापही अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्यामध्ये काही प्रॉब्लेमही येत आहेत. तर अनेक महिलांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. असं असलं तरी काही महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया आलेला आहे, तर काही महिलांच्या मोबाईलमध्ये एक SMS सरकारकडनं आलेला आहे. तर 1.5 कोटी महिलांना नोंदणी केल्याची देखील माहिती समोर येत आहे. ज्या महिलांचा अर्ज स्वीकारण्यात आला आहे त्यांना मोबाईल नंबर वरती एक SMS पाठवण्यात आलेला आहे. तो SMS काय आहे ते आपण पाहूयात. तर ज्या महिलांचा अर्ज स्वीकारण्यात आला आहे त्यांना मोबाईलवरती एक SMS पाठवण्यात आलेला आहे. हा SMS इंग्रजीमधून आलेला आहे. Your application number म्हणजे अर्जाचा number for MMLBY has approve म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ह झालेली आहे. WCDGOM Maha government असा तो मेसेज आहे. म्हणजे त्यामध्ये ॲप्लिकेशन तुमचं अप्रूव्ह झालेलं आहे आणि अर्जाचा नंबर त्यामध्ये दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला देखील असा SMS आला असेल तर तुम्हाला देखील या योजनेचा फायदा मिळणार आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये 17 ऑगस्टला 3000 रुपये जमा होणार आहे. तर ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.